मंडळी राम राम. फडणवीस साहेब म्हणे राजीनामा देणार असं त्यांच्या जी काय प्रेस कॉन्फरन्स दिली आणि आपण या पराभवाला कसे जबाबदार आहोत ते आता उहापोह त्यांनी केला, कुठे कुठे पराभव झाला, कशा प्रकारे झाला, या सगळ्याची कारणमीमांसा त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आणि त्यांनी अशी इच्छा केली, एक मागणी केली आपल्या मोठ्या नेत्यांकडं, आपल्या कार्यकारिणी म्हणजे भाजपचे जे काही केंद्रीय नेतृत्व आहे त्यांच्याकडं की मला तुम्ही <clears throat> मोकळं करा, राजकीय म्हणजे काय सरकारमधून बाहेर पडण्याची मुभा द्या किंवा सरकारमधून बाहेर काढा आणि मला पूर्ण वेळ संघटनेसाठी काम करण्यासाठी वेळ द्या. तर ह्या सगळ्या उहापोहामध्ये चर्चा सुरू झाली की आता फडणवीस साहेब घाबरले आणि त्यांनी सरकारमधून बाहेर पडून राजीनामा देण्याचा विचार बोलून दाखवला. आता बाहेर पडतील का नाही, खरंच राजीनामा देतील की नाही हे माहीत नाही, परंतु ह्याचवर बऱ्याच चर्चा चालू आहे कालच्या धरून की फडणवीस साहेब कसे घाबरलेले आणि जे काही 2.5 वर्ष किंवा मागचे 5 वर्ष त्यांनी स्वतः चाणक्य असल्याचा जो फुगा फुगावला होता तो कशा प्रकारे ह्या निवडणुकीमध्ये फुटला आणि फडणवीस साहेबांचे सगळे मनसुबे, मोदी साहेबांचे सगळे मनसुबे धुळीस मिळाले आणि पुन्हा एकदा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांनी फडणवीस आणि शिंदे किंवा भाजपवर कशा प्रकारे मात केली याचा उहापोह सध्या चालू आहे. आणि खरंच फडणवीस साहेब राजीनामा देतील का आणि द्यायला हवा का या संदर्भात आपण चर्चा करू. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. कालची मुलाखत किंवा कालची प्रेस कॉन्फरन्स आपण ऐकली असेल. लोकसभेतील पराभवानंतर पहिल्यांदा फडणवीस साहेब प्रसारमाध्यमांसमोर आले आणि त्यांनी कबूल केले की हा सगळा पराजय माझ्यामुळे झालेला आहे. जे काय आता त्यांच्यामुळेच झालं हे सगळी जनता जाणते. भाजपचं जे काही वेगवेगळे धोरणं किंवा नेरेटिव्ह फसला किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर म्हणा, बेरोजगारीचा प्रश्न, बेरोजगारीचा हा मुद्दा एकदम बोगस वाटतो मित्रांनो मला. कोणतंही सरकार आलं ते कोणी नोकरी देऊ शकणार नाही. आणि शेतकऱ्यांचं कसं आहे, शेतकऱ्यांना एक प्रकारे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे त्यांच्या डोक्यात घालवलं की भाजप सरकार हे शेतकरी विरुद्ध आहे. त्याला अनेक कारणं आहे, बरोबर आहे की नाही. आणि कदाचित कांद्यांना भाव नाही, टोमॅटोला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, यामुळं शेतकरी वर्ग चिडला आणि भाजपाला त्यांची जागा दाखवून द्यायची या उद्देशाने आणि त्यात महाविकास आघाडीने अनेक नेरेटिव्ह पुढे केले. त्या सगळ्या नेरेटिव्हचा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि भाजपची त्रेधा तिरपट उडाली. बऱ्याच ठिकाणी त्यांचे उमेदवार पडले. त्यात मराठा आरक्षण आणि शरद पवारांनी जे काही आरक्षणाच्या संदर्भात खेळी केली, त्या खेळीला यश आलं. आता जरांगे पाटलांना आंदोलनाला यश आलं का शरद पवार साहेबांच्या खेळीला यश आलं याची चर्चा पुढे होत राहील मित्रांनो. परंतु मराठा आंदोलन आणि शेतकरी नाराज, बेरोजगारीचा विषय मला नाही वाटत चालत, कारण कोणतंही सरकार आलं तर कोणी एवढ्या नोकऱ्या देऊ शकत नाही किंवा कोणी 10 वर्षापूर्वी काय सगळे कलेक्टर नव्हते किंवा सगळ्यांना सरकारी नोकऱ्या नव्हत्या, त्यावेळेस पण बेकारी होती, त्यावेळेस पण महागाई होती. आणि या सगळ्यावर कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तर हे दोन जे काही मुद्दे आहे, बेकारी आणि महागाई, यावर कोणी नियंत्रण आणू शकत नाही. आणि शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांना आज वाटतं की मोदी साहेब आपल्या विरुद्ध आहे, परंतु मनमोहन सिंगांच्या कालावधीतील सरकार बघा, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या होत्या, तरी ते शेतकऱ्यांचे कैवारी कसे? आज जे काही शेतकरी बांधव ओरडतात की सांगतात की सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, जे वेगवेगळे मुद्दे आहेत त्यांचे मुद्दे रास्त आहेत, त्याला काय नाही. परंतु ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं 15 वर्ष, त्यावेळची परिस्थिती काय होती, किंवा मनमोहन सिंगांचं सरकार होतं 10 वर्ष, त्यावेळेस शेतकऱ्यांची परिस्थिती काय होती, याचा पण विचार करायला हवा, बरोबर आहे की नाही? ठीक आहे, आज मोदी साहेबांच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची हलापेष्टा झाली असं म्हणतात, तथाकथित महाविकास आघाडीचे लोक म्हणतात, परंतु या सगळ्या उहापोहामध्ये आपल्याला मुद्दा हा होता की देवेंद्रफडणवीस साहेबांनी राजीनामा देऊन संघटनेमध्ये काम करावं का? आता काय मित्रांनो, खरं म्हणजे या सगळ्या मुद्द्यांपेक्षा फडणवीस साहेबांनी किंवा भाजपने जे फोडाफोडीचं राजकारण केलं यावर <clears throat> सगळ्यात जास्त जनता नाराज आहे. तर ती राजीनामा देऊन नाराजी दूर होईल का? आणि आपली संघटना किंवा योग्य भाजप पक्ष योग्य उमेदवारांना तिकीट का देऊ शकलं नाही? ते म्हणतात की इतर पार्ट्यांपेक्षा भाजप वेगळा आहे आणि सगळ्या पार्ट्यांना एकत्र करून तो कसा वेगळा राहणार, बरोबर आहे की नाही? खरंच राजीनामा देऊन फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस 2014च्या अगोदर पूर्ण महाराष्ट्रभर झंझावाती दौरे करून आपल्या पक्षाला 125 135 जागा आणल्या होत्या, म्हणजे विधानसभेमध्ये 125 जागा, जे काही बहुमत आहे त्याच्या जवळपास आपल्या पक्षाला नेऊन ठेवलं होतं, त्यावेळेस ते भाजप प्रदेशाध्यक्ष होते. तसंच आज भाजपच्या याच्यामध्ये जाऊन त्यांनी परत एकदा आपली संघटना साफसफाई केली पाहिजे, योग्य उमेदवारांना तिकीट दिलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? आज जे काही महाविकास आघाडी प्रचंड ताकदीने उभी आहे आणि जो 80 वर्षाचा योद्धा परत तयार झालेला आहे त्यांच्या म्हणण्यानुसार, बरोबर आहे की नाही? आज त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या गटाला 7 जागा मिळालेल्या आहे, त्यांच्यामुळं त्यांचा मॉरल हाय झालेला आहे. काँग्रेसला 13 जागा मिळालेल्या आहे, म्हणजे जी काँग्रेस भुईसपाट झाली होती मागच्या 2014 आणि 19च्या लोकसभेमध्ये, त्याला परत उभारी मिळून 14 जागा मिळालेल्या. आता या 14 जागा कशा मिळाल्या आपण सगळे जाणता मित्रांनो. म्हणजे जे काही मुस्लिम अफिजमेंट एका पक्षाचं लागून चालून करून किंवा या सगळ्या कारणामुळं एकंदरीत मुस्लिम समाजाने जे एक गठ्ठा मतदान महाविकास आघाडीच्या किंवा भाजपच्या विरोधी पक्षांना केलं त्यामुळं प्रचंड पराभव भाजपचा झालेला आहे. त्यामुळं देवेंद्र साहेबांनी राजीनामा देऊन आपल्या संघटनेमध्ये साफसफाई सुरू करायला हवी, ही निश्चितच चांगली गोष्ट आहे. आणि जे काही पक्ष सरकार चालवण्यासाठी अनेक नेते भक्कम आहे आणि काय 2-4 महिने राहिले विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि हीच परिस्थिती राहिली तर भाजप आणि शिंदे साहेबांचा किंवा अजितदादांचा मोठा लाजीरवाणा पराभव होण्यात पर्याय नाही मित्रांनो. कारण आजची जी काही सेंटिमेंट तयार झालेलं आहे भाजपविरुद्ध फडणवीस साहेबांना हटवायचं, फडणवीस साहेबच सगळ्यामध्ये विलन आहे सगळ्या याच्यामध्ये, म्हणजे मराठा आरक्षणाच्या विरोधी फडणवीस साहेब आहे किंवा शिंदे फडणवीस साहेबावरच जास्त जरांगे पाटलांचा विरोध आहे. म्हणजे जे आता त्यात जातीयवाद आलेला आहे, ब्राह्मण समाजातील जो मुठभर संख्येने असलेला ब्राह्मण समाज महाराष्ट्रावर राज्य करतो म्हणजे काय, आम्ही मराठातील सत्तेवर राहण्याचा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो अधिकार आम्ही कसा हिरावून घेऊ, हे फडणवीस साहेब कसं काय हिरावून घेऊ शकता? ही जी काय सेंटिमेंट उभी केलेली आहे गावागावातील मराठी समाजामध्ये. आणि मित्रांनो, हीच जर उभी राहिली, फडणवीस साहेबांनी आपल्या संघटना भक्कम केल्या, योग्य उमेदवाराला निवडणूकसाठी तयारी करण्यात सांगितलं किंवा जे काही दुसऱ्या पक्षातून आलेल्या लोकांना उमेदवारी न देता आपले कार्यकर्ते जे मनापासून अनेक दिवसापासून राबतात आपल्या पक्षासाठी त्यांच्यावर भरोसा ठेवायला पाहिजे. त्यांना जरी भाजपचे जे जुने कार्यकर्ते आहे किंवा संघटनेत काम करणारे अनेक वर्षापासूनचे कार्यकर्ते त्यांना जर तिकीट दिलं तर भाजपाविरुद्ध भाजपाच्या बद्दल जो गैरसमज निर्माण झालेला आहे, दुसरे पक्ष फोडून आपला पक्ष भक्कम करण्याचा प्रयत्न भाजप करतो. कारण भाजपमध्ये सरकार चालवण्याच्या लायकीचं कोणताही कार्यकर्ता नाही किंवा कोणताही नेता नाही अशी जी काही समज निर्माण झालेली आहे त्याला उत्तर देता येईल आणि फोडाफोडीचं राजकारण बंद करायला पाहिजे आता तरी. आणि त्याच्यामुळं जी काही दुर्दशा झाली भाजपची महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्येच आपण बोलू, देवेंद्रफडणवीस साहेबांनी राजीनामा देऊन या सगळ्यावर पांघरून घालायला हवं आणि संघटनेमध्ये जाऊन आता अनेक लोक किंवा त्यांच्या पक्षाचे लोक विरोध करतात राजीनामा देऊ नये बाबा, सरकारमध्ये राहावं, सरकारमध्ये राहूनच पक्षाचं काम करावं, असं चालत नाही मित्रांनो. म्हणजे एक हाती जो किल्ला लढवला होता फडणवीस साहेबांनी, आता तो किल्ला उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्या परत त्या किल्ल्याची डागडुजी करण्यासाठी देवेंद्रफडणवीस साहेबांना तळागाळात जावं लागेल. आपल्या संघटनेवर परत एकदा <clears throat> फेरफार करून चांगलं स्वच्छ करून जे जुने जाणते चांगले भक्कम असलेले कार्यकर्ते त्यांना उभे करायला हवं, पाठबळ द्यायला हवं. आणि जे <clears throat> पहिल्यापासूनचे कार्यकर्ते जे आपल्याला काही न मिळता सुद्धा पक्षाची धुरा वाहतात, अशा लोकांना पाठबळ द्यायला हवे का तर दुसऱ्या पक्षातून आले हे झाले. अनेक मतदारसंघामध्ये ती गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्यामुळे असं म्हणतात की निवडणुकीचं राजकारण असतं, परंतु इतक्या दिवस तुम्ही विरोधी पक्षामध्येच होतात आणि अजून 10 वर्षे राहिले आणि फरक पडणार नाही, परंतु जी काही कार्यकर्त्यांची मनोबल होते ती उच्च होणार आहे मित्रांनो. म्हणून फडणवीस साहेबांनी खरंच राजीनामा द्यावा आणि संघटनेमध्ये काम करून जी काही बसबसपुरी सध्या संघटनेमध्ये यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उभी राहिलेली आहे, दुफळी उभी राहिलेली आहे आणि हे सगळ्याची साफसफाई करावी आणि परत एकदा जोमाने विधानसभेच्या तयारीला लागावं. आता माहीत नाही मित्रांनो राजीनामा देतील का नाही, परंतु माझ्या मते तरी द्यायला हवा आणि संघटनेमध्ये उतरून जी काय अव्यवस्था त्यांच्या पक्षामध्ये म्हणा किंवा संघटनेमध्ये म्हणा उभी राहिलेली त्याची साफसफाई करायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे काही प्रामाणिक कार्यकर्ते त्यांना उभारी द्यायला हवी. दुसऱ्या पक्षातून घेऊन त्या पक्षांना मोठं करण्यात काय हासिल आहे मित्रांनो, ते कधीही पक्ष सोडून जाऊ शकतात, परंतु जे निष्ठेने पक्षाबरोबर सातत्याने काम करतात त्यांना जर तुम्ही पाठबळ दिलं नाही तर ते तुमचं काम करणार नाही. आणि तीच गेम ह्या निवडणुकीमध्ये झालेली आहे मित्रांनो. कोणताही भाजपचा कार्यकर्ता सक्रिय झालेला दिसला नाही, बरोबर आहे की नाही? दुसऱ्या पक्षातून येऊन जर तो उमेदवाराला तुम्ही खासदारकी देत असेल तर त्याच्यासाठी त्या दुसऱ्या उमेदवारासाठी कशासाठी राबायचं, हा प्रश्न सामान्य कार्यकर्त्यांच्या पुढे उभा राहिलेला होता. म्हणून कदाचित भाजपचे कार्यकर्ते बाहेरच पडले नाही, फिरकलेच नाही, म्हणून भाजपचा मोठा पराभव झालेला आपल्याला दिसतो मित्रांनो. आणि ह्या सगळ्यात मोठ्या गोष्टीकडं लक्ष द्यायला हवं, परंतु सत्तेच्या मोहापायी किंवा सत्तेच्या लालसेपायी भाजपाने या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं आणि त्याचा परिणाम या मोठ्या पराभव झालेला वाटतो, मला तरी वाटतं मित्रांनो. म्हणून देवेंद्रफडणवीस साहेबांनी जी इच्छा केली की राजीनामा देऊन संघटनेमध्ये काम करायचं, ती एकदम रास्त आहे मित्रांनो. कारण देवेंद्रफडणवीस सारखा माणूसच संघटना क्लिअर करू शकतो भाजपामध्ये तरी सध्या तरी. जे काही बावनकुळे आहे त्यांचा जो प्रभाव आहे तो काही सध्या वाटत नाही एवढा. म्हणून देवेंद्र फडणवीसची जी काही इच्छाशक्ती आहे, जी काही टॅलेंट आहे ते आपली संघटना भक्कम करण्यात वापरावी. उद्या सत्ता आली तर मग तुम्ही कदाचित सरकारमध्ये जाऊ शकता, परंतु आता फक्त 2-4 महिने राहिलेले, 2-4 महिन्यात तुम्ही काय करणार सत्तेमध्ये राहून? म्हणून राजीनामा देऊन आपल्या संघटनेत येऊन संघटनेची डागडुजी करावी, कार्यकर्त्यांना उभारी द्यावी. जे काही प्रामाणिकपणे सातत्याने अनेक वर्षापासून आपल्या पक्षासाठी काम करतात त्यांच्या पाठीवर प्रेमाने हात फिरावा, तरच हे कार्यकर्ते जोमाने उभे राहतील <clears throat> आणि भाजपसाठी काम करतील. अन्यथा परत एकदा ही स्थिती होणार ही बाकी निश्चित आहे मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.